Goa त विधानसभेच्या निवडणुकांचं धुमशान सुरू आहे. संघातनं बाहेर पडलेल्या सुभाष वेलिंगकरांच्या भारतीय भाषा सुरक्षा मंच सोबतच आम आदमी पक्षाचं भाजपला आव्हान असेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांच्याशी आम्ही बातचीत केली आहे.
आपल्यासोबत आहेत देशाचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकरजी, जे Goa त सध्या पूर्ण ताकद लावत आहेत निवडणुकीमध्ये. ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे. कशा प्रकारची दंगल पाहायला मिळते, काय म्हणाल? तुम्ही पूर्ण मेहनत करताय, कशा प्रकारची?
Goa मध्ये इलेक्शनला दंगल म्हणत नाहीत. इलेक्शन चुनावची एक सनसनीत अशी स्पर्धा आहे आणि मला वाटतं ती चांगल्यापैकी चालू आहे. ज्यादा Goa मध्ये लोक बोलण्यावर भर देतात, मारामाऱ्या वगैरे करत नाहीत. Goa मध्ये केलेलं 80% विकासाचं काम भारतीय जनता पक्षाने केलं आहे. सामाजिक स्तरावर 100% भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि आता काही विषय उरलेले आहे, comprehensive mobility plan, employment generation, better facilities म्हणजे इम्प्रूव्ड फॅसिलिटीज, त्याच्यावर आमचा भर असेल.
आपल्याला चाणक्य म्हणतात इकडच्या राजकारणामध्ये, कारण आपल्याला पूर्ण जे आपले मॅथमॅटिक्स असतात ते पूर्ण ठीक बसतात. तर यावेळेस कशा प्रकारचे मॅथमॅटिक्स आहे?
माझं मॅथमॅटिक्स हे अंदाजवर नसतं. मी गावागावात फिरत असतो. आता सुद्धा मागच्या 15 दिवसात मी कमीत कमी दिवसाला 12 12 12 15 16 अशा मीटिंग्स करतो. लहान लहान ग्रुप मीटिंग्स असतात, त्याच्यावरनं मला लोकांचा अंदाज येतो. लोकांबरोबर माझा कनेक्टही चांगला आहे, कम्युनिकेशन चांगलं आहे आणि त्यामुळे मला साधारण ॲक्च्युअल ग्राउंड फील हा चांगला आहे. त्यामुळे गेले 2-3 निवडणुका मी साधारणपणे जे सांगितलेलं आहे ते जवळपास खरं ठरलेलं आहे. 25% मायनिंगमुळे आर्थिक याच्यामध्ये एक खड्डा पडला आणि 15% आम्ही नवीन योजना लोकांना दिल्या होत्या, त्यामुळे 40% रेव्हेन्यू ड्रॉप आम्ही 2 वर्ष कसा भरून काढला हे मला वाटतं एक PhDची संशोधनाचा विषय होईल.
इथं वेलिंगकरांनी वेगळा पक्ष काढला आणि ज्या प्रकारे मगो तुमच्या विरुद्ध झालेला आहे, एक नवीन पक्ष, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही महायुती आणि महायुतीचे सरकार यावेळेस.
प्रत्येक राजकीय पक्ष हा आपला एजेंडा घेऊन पुढे जातो, त्यांना आपला एजेंडा घेऊन जाऊन द्या. आम्ही पॉझिटिव्ह केलेल्या कामावर पुढे जातो.
संघाची मतं मिळणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ॲब्सोल्युटली संघ परिवार पूर्णपणे भारतीय जनता पक्षाबरोबरच आहे.
मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण असेल Goa मध्ये यावेळेस?
आपल्याला उत्तर गडकरींनी दिलेलं आहे, मी देण्याची आवश्यकता नाही.
मुख्यमंत्र्याचा चेहरा, पण आपण त्याला उत्तर देत नाही तर काय म्हणाल? इथं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर स्पष्ट करतात की विकासाच्या मुद्द्यावरती इथं निवडणुका होणार आहेत आणि निवडणुका करून यावेळेस बहुमत भाजपला मिळेल आणि विकासाचा मुद्दा घेऊनच ते पुन्हा मैदानात उतरतायत. निश्चितपणे जे विरोधक आहेत त्यांना यावेळेस यश मिळणार नाही अशी त्यांनी इथे आशा वर्तवलेली आहे. कॅमेरामॅन अनिल संगरेसह गणेश ठाकूर, ABP Majha, Goa.